त्याच्यामुळं आपापल्या आपापल्या ह्याच्यात अवकातीत राहून बोलायचं, अवकातीत विकास करून घ्यायचा.
आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि वाद हे समीकरणच झालंय. तानाजी सावंत यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर टीका केल्यानंतर राज्याचे राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. महायुतीत त्यानंतर खटके उडत होते. हे प्रकरण गरम असतानाच सावंत यांनी आणखी एक वादग्रस्त विधान केलंय. आता हे विधान त्यांनी दुसरे तिसरे कुणाला नाही तर थेट शेतकऱ्यालाच केलंय. त्यांनी जाहीर कार्यक्रमात शेतकऱ्याची अवकात काढली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तानाजी सावंत हे टीकाकारांचे लक्ष्य झालेत. तर झालं नेमकं असं, धाराशिव जिल्ह्यातील भूमपरांडा या विधानसभा मतदारसंघातही आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आपल्या गाठीभेटी सुरू केल्यात. त्याचाच एक भाग म्हणून ते वाशी तालुक्यातील डोंगरवाडी या भागात आले होते. इथे त्यांनी स्थानिक शेतकऱ्यांबरोबर संवाद साधला. संवाद सुरू असताना एका शेतकऱ्यानं सावंत यांना पाणी पुरवठ्याबाबत प्रश्न विचारला. शेतकऱ्यानं प्रश्न विचारणं तानाजी सावंत यांना आवडलं नाही. त्यांचा संताप अनावर झाला. ते रागावले. सगळ्यांनी आपापल्या अवकातीत राहून बोलायचं असं म्हणत ते त्या शेतकऱ्यावर चिडले.
कुठला बंधारा झाला बघितलेला नाही, पाणी अडतं का बघितलेलं नाही. पस्तीस एक मिनिट, पस्तीस वर्ष नुसतं पाण्याचं स्वप्न दाखवलं. सोळा हजार कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं. पाणी पंच्याण्णव टक्के पाणी आज आपल्या शिवारात येत आहे. याचा विचार नाही करत. कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि चांगल्या कामात खडा घालून उभा राहून बोलायचं. आम्हालाही कळतं, आम्ही बी उडत्याची मोजतो. आलं का लक्षात? त्याच्यामुळं आपापल्या आपापल्या ह्याच्यात अवकातीत राहून बोलायचं, अवकातीत विकास करून घ्यायचा. ऐकून घेतो, ऐकून घेतो याचा अर्थ काही बोलत राहायचं असं चालणार नाही.
ते कमी होतं की काय, त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या शेतकऱ्याची गचांडी धरून त्याला बाहेरचा रस्ताही दाखवला. त्यामुळे गावातलं वातावरण तापलं होतं. यावर आता सर्वत्र टीकेची झोड उठलीय. यावर आता शरद पवार गटानं भाष्य केलंय. भाजपची पन्नास खोक्यांची सुपारी घेऊन एकनाथ शिंदेंसोबत गेलेला खेकडा एका शेतकऱ्याला सुपारी घेऊन प्रश्न विचारायचे नाहीत असा दम देतोय, हे म्हणजे असं झालं की उलटा चोर कोतवाल को डाटे असं म्हणत तानाजी सावंत यांचा समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.